नवरा बायकोचं नातं अतिशय खास असतं. विशेषतः पत्नी गरोदर असताना तर पती तिच्या आनंदासाठी काहीही करायला तयार असतो. मात्र पंजाबमधील अमृतसरमधून अशी एक घटना समोर आली आहे जिने सगळ्यांनाच हादरवून टाकलं आहे. घरात झालेल्या वादातून पतीने गर्भवती महिलेला पेटवून दिले. ही घटना अमृतसर जवळील बुलेनांगल गावात घडली. शुक्रवारी पती पत्नीमध्ये काही कारणावरून वाद झाला. या दरम्यान संतापलेला पती सुखदेवने पत्नी पिंकीला खाटेला बांधून पेटून दिले. आग लावल्यानंतर आरोपी सुखदेव तेथून पळून गेला. या आगीत पिंकीचा मृत्यू झाला असून घरातील सर्व सामान जळून खाक झाले आहे. तेवीस वर्षांची पिंकी सहा महिन्यांची गरोदर होती. तिच्या पोटात जुळी मुले होती. सुखदेव आणि पिंकी यांचे अडीच वर्षांपूर्वी लग्न झाले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुखदेव आणि पिंकी यांच्यात वारंवार भांडणे होत असल्याचे तपासात समोर आले. दोघांमधील संबंध तणावपूर्ण राहिले. शुक्रवारीही काही मुद्द्यांवरून वाद झाला आणि आरोपी सुखदेवने पिंकीची सुटका करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आरोपी पत्नीला जिवंत जाळण्यात आले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आरोपी सुखदेव याचा शोध सुरू आहे. राष्ट्रीय महिला आयोगानेही या प्रकरणाची दखल घेतली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने Facebook वर पोस्ट टाकून या घटनेचा निषेध केला आहे. यासोबतच पंजाब पोलिसांकडून या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल मागवण्यात येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.